हाय नमस्कार आपल्या भावांना बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण खावण भावा बहिणींचं? तर भावा बहिणींना आपल्याला सकाळी योगिताने जेवायला लावलं, गोळ्याही खाल्ल्या आणि पाणी तापवलं, चांगले आंघोळ पांघोळ घातली, ही केली. आता चाललंय तिचं काम. मी म्हणलं भांडे घासती किंवा धुणं धुती ही करते, तर ती मला म्हणते तू कायच करायचं नाही, गप बस शांत. तर तेव्हा का चाललंय तिचं काम. आता सगळं तिनं स्वयंपाक हे सगळं केलंय, आता चाललंय तिचं धुणं हे धुयाचं चाललंय. परत तिला आणि बाजार हे भरायला जायचंय.
मला पण जायचं.
तर भावा बहिणीनं आवीचा ही प्लॅन होता की मला हाकलायचा, की त्याला मोकळं डाकळं हिंडायला ही मी हिंडू देत नव्हती, काय करू देत नव्हती. तर इकडं येताना तर काय माझी दायना दायना केली भावा बहिणीनं, काय तुम्हाला सांगायचंय. माझी पिशवी वाढायचा, घरात फेकून द्यायचा, जायचं नाही म्हणायचा, जायचं नाही. तर मी म्हटलं मी जाणार, मी माझ्या लेकींकडे जाणार, तुम्ही मला काय जगू देणार नाही.
दार उघडलं तर हवा येते गॅसला. हो म्हणलं गरम गरम करावा.
खरं
तुला किती बार सांगितलं आय नको त्यांचं हे करू, डोक्यात टेन्शन घेत बसू तू.
ते माझ्या डोक्यात टेन्शन येत आहे.
अयो
आणि आता का कालच्या दरनं मला फोन पण नाही केला आणि काहीच नाही गेला की आई तू कशी आहे, तू गेली का, पोचली का, तसं काहीच नाही भावा बहिणींनो.
नाही करू दे मग
तर मी होऊनच त्याला फो फोन करा योगिताला लावला की बघ ग म्हणलं, त्याला पण बरं वाटत नव्हतं, हे नव्हतं. तर भावा बहिणीनं हे आईचं काळीच आहे, त्यांना काय आहे, त्यांना माझी माया येऊ नाही तर नाही येऊ, पण माझा जीव तुटतोय ना. तर मी काल तशीच पुढं निघून आले, तर मला इष्टीतनं पण वाढायचा की जाऊ नको जाऊ नको, कशाला जाते जायचं नाही तो, इथं माझी सोय लावायची तो जाय.
वरच्या मानानं.
हां हम्म.
अगं जाऊ नको म्हणलं असताना ते त्याला जर एवढी काळजी होती ना, जाऊ नको जाऊ नको म्हणत होता, तर तुला सांगते त्याला फोन करून साधं विचारलं तरी असतं, आया कशी गेलीस, कशी पोचली, पोचली का तू, आकाची गाडी नव्हती घरी, कशी गेली ग तू मायरेला घेऊन? अगं ती एक विचारतं माणूस.
पण त्याने काहीच विचारलं नाही ना.
तेच की मग म्हणते बरोबर आहे का नाही भाऊ बहिणींना?
आणि म्हणे
आता हे हे काय म्हणते की मला जाऊ नको म्हण, जाऊ नको जाऊ नको जाऊ नको लेक म्हणत होतं. मग हिचं जर लेक एवढं काळजीचं होतं का नाही, मग त्यानं तुम्हाला सांगते फोन करून विचारलं असतं का नसतं की कशी पोचली आय, कशी गेली ग तू, तुला आधीच
तसलं काय नाही, तसलं अजिबात काय सुद्धा नाही.
इष्टी चढायला हिचे दाना दाना उलट घामाघूम झाली होती, तर ते कंडक्टर वाटतं हिला म्हणला बिचारा.
ती कंडक्टर मला म्हणलं की मावशी तुम्ही इतकं वर चढताना हायपर झाला, मग तुम्हाला चक्कर हे आल्यावर तर कसं काय. तर माझ्या संगतीतही काही मायरू. तर मी त्या कंडक्टरला काहीच बोलले नाही, मी आपली गप बसली. मला जागा बसाय नव्हती, तरी त्या गाडीत टायर बांधला होता, त्या टायरा बसली.
आता एका ताईचं काय म्हणणं आहे माहितीये का, तिचं असं म्हणणं आहे की वकिलीन बाईलाच बाया लाईट गेली. वकील बाई लईच बोलायला लागली, लय प काय स्पष्ट काय बाई लय तोंड सुटलंय का असंच काहीतरी म्हणत होती. तर तुम्ही जे दाखवता त्यावरच आम्ही बोलतो असं त्यांचं म्हणणं आहे. तर तुम्ही नेहमी आम्हाला हेच बोलत असता, टोचून बोलल्यावाने तुमच्या कमेंट मी बघत असते नेहमी. फॅन लाईट गेली. तुमची नेहमी मी कमेंट बघत असते बरं का ताई. तर तुम्ही काय आहे आता तुमचं काय नाव आहे ते काय मला जास्त सांगा यायचं नाही, इंग्रजी काय वाचा येत नाही आपल्याला, पण तुमचं म्हणणं आहे ना आता आम्ही दाखवतो काय आम्ही म्हणतोय शांताबाई शांताबाई आमच्या आता ते एक तर कामात ती आव्या आहे का नाही, आव्या गेलेला आहे कामात, त्यामुळे त्याचं काही डोक्यात घेत नाही. पण आम्ही कुठली ती राजा झालं मी झालं का ती माझी बहीण झालं काय दाखवतो आम्ही म्हणतोय आमच्या आईला असं बोला म्हणून तुम्ही
स्वतःच्या आईला कोणतरी नाव ठेवल का ती?
नाही. हो का रागवायता का असं नाही की बोलत आहे, रागवायता का ज्या टायमाला हिचा बी राग घेतला त्या टायमाला हिच्यावर बी बोललेले आहे, असं काही विषय नाही बरं का. पण असं कोण आहे की की आपल्या आईला शांताबाई शांताबाई म्हणायला होतं म्हणून, आणि असं बोलायला लागलं की लगेच आहे का नाही. आता मी हिच्याकडं बोलती, मी हिच्या हिला ही सपोर्ट करते, मी हिला ही करते, तर आता मला आहे का नाही मला काही पण बोलून मागं खेचण्याचा प्रयत्न काय लोकांचा. पण असं त्याला बोलणाराची बारा तोंड असते, ती बोलणारा बोलतच राहणार आहे. किती पण आपण किती बी तुम्हाला सांगते, आता हिच्या हिच्याविषयी जर मी बोलली ना तर मला लगेच बोलणार, म्हणजे मला मागं खेचायचा प्रयत्न.
म्हणजे ज्याच्या त्याच्या घरात ज्याच्या त्याचं काय चाललंय, काय कोणाचा हाल असतं, कोण सुखी असतं. तर माझ्या लेकाने तर माझा सगळा आनंद हरवलाय, माझं सगळं हसू हरवलंय. तर योगिताच्या पशी काल आल्यापासून ती काय म्हणते, आई तसं नाराज राहायचं नाही, नाराज राहायचं नाही, हसून खेळून राहायचं, तुला काय नसेल ते मला मागायचं, हे करायचं, आता इथनं जावंच नको.
पण काय त्या लेकरासाठी झुरायचंय ग, तुझी ती काळजी करा नाही तर काय माहिती.
तर भावा बहिणीनं हो मस्त म्हणणं बरोबर आहे, पण हे शेवट आईचं काळीच आहे.
हो आईचं काळज आहे म्हणत की मग त्यांची बोलून
काय होतंय काय नाही, काय काय दुसऱ्या बरोबर भांडण होतंय का, काय होतंय का काय नाही, हे असं आमचं गाव नाही बरोबर म्हणून काळजी करते मी.
काय झालं ते झालं, बाकी त्यांचं ते निपाटते आहे की नाही. हा नसू दे, ज्याला हो ज्याला घरदार राहून ज्याला घरच्यांचं ऐकून राहील का नाही त्याचं कल्याण होतं, जे घरच्यांचं ऐकून राहत नाही का नाही त्याचं कधी पण हेच होतं.
हम्म. हम्म. आणि मी काल येताना दोघं पण रडायला लागले, थोरला बी रडायला लागला की जाऊ नको जाऊ नको, तुला जाऊ नको म्हणतोय की. मी म्हणलं खरंच रेलनं रडतोय का आपलं नाटक करून रडतोय?
सिरियलला रडतोय, सिरियलला ते
आणि मी मात्र खरे रडले भावा बहिणीनं, म्हणलं तुम्ही माझं ऐकत नाही काय नाही.
ना ही आव्याच करते, आव्या आव्या अगं काय ती आव्याला करते, आव्याला साधं तुला फोन करून विचारलं नाही.
आणि तो मला म्हणतो की माझी सोय करून जा तू, तुला कुठं जायचंय तिकडं माझी सोय करून जा.
हो सोय बघ म्हणा तुझ्या पद्धतीनं,
तर मी म्हणलं का तुझ्याबरोबर भांडत बसू काय मी, जाऊ दे की मला सुखी कुठं तरी जगू दे.
हात वडतोय पिशव्या वडतोय हात मुरगाळतोय.
आणि हात वडतोय, पिशवी धरून घरात फेकतोय, हात पिरगाळतोय. आणि बळबळ म्हणलं अरे चल की मला सोडवाय, म्हणला नाही नाही मी सोडवाय येणार, जा तुझी तू चालत.
मी फोन केला तेव्हा ते सोडवाय आला लिहिबाई.
हम्म. आणि जेव्हा योगिताने फोन केला, अव काय सांगायचंय भावा बहिणीनं, मला घरीच त्यांनी नुसतं एक जाऊन बसला कुठं आणि एकाला चल चल म्हणते तर नुसतं इकडं फिरत्यात तिकडं फिरत्यात, मला घालवाय कोण सुद्धा याय नाही.
मला काय म्हणायचं आय, मला त्यांना काय म्हणायचं नाही, मला तुला म्हणायचंय तुला कशासाठी इकडे बोलावलंय?
हा. हम्म. हम्म.
सुखासाठी.
बोलावलंय ना, टेन्शन दूर करून आपलं सुखी दुखी राहायला.
हो हो
आणि तुझ्या डोक्यात त्यांचाच विचार दहा बारा आहे, मग का बरं तू त्यांचा विचार करतेस?
होय. आता आपण जन्म दिलाय म्हणून भावा बहिणींना विचार करतोय आपण. आपल्याला वाटतंय सगळी सुखी असावीत, हे असावीत, पण तीच माझा विचार करत नाही ती. पण आपण भरपूर त्यांचा विचार करतो आणि त्यांनी आपल्याला त्रास द्यायचा, टेन्शन द्यायचं, काय पण बोलायचं, काय पण म्हणायचं. आता माझं सगळं पैसे त्याने घेतले आता बरं का. आणि आता कुठं काय म्हणतोय, गाडीचं सर्वेक्षणच करायचंय, असंच करायचंय, तसंच करायचंय.
काय झालं बघ
आणि गॅस आपला घरातला संपला, हे झालाय, तर बाबा बहिणीनं गॅस भरा, हे सगळं सगळं म्हणजे सगळं त्याने पैसे घेतलं, मला दिलंच नाही. तर तर मी म्हणलं बर कर तुला काय करायचंय ती, माझं मी बघेन म्हणलं.
जीव देव कसं असतं माहिती आहे का, ती म्हण आहे एका आंघोळीनं देव म्हातारा होत नाही,
हो तेवढ्या करल चे चेन मज्जा, परत काय लागायचंच नाही होय त्याला.
एका आंघोळीनं देव म्हातारा होत नाही.
काम करून का केल्याशिवाय मार्ग आहे का भावा बहिणीनं?
कसं काय झालं बाई?
ह्याने भांडायचं मला, त्याने भांडायचं मला, सारखं भांडण भांडण माझ्या माग.
आईपाशी मच्छर दार नाही तर आईपाशी मच्छर आहे तर.
मग त्यांच्या भांडणाने त्यांच्या टेन्शनने आपण आण खायचं नाही काय नाही.
अगं आय ते टेन्शन दूर ठेव ग तू.
मला पूनम पण म्हणते तू मरते तर त्यांच्या पायात, तुला आम्ही नाही की तुला आम्ही काय टाकून देतोय का, अशी पूनम बी बऱ्याच वेळा म्हणली. आणि आता तर पूनम काय म्हणली, आता जर तू नाही आमचं ऐकलं तर तुला फोन बी करणार नाही, तुला बघणार सुद्धा नाही. मग मग तो अशी टेन्शन न जाणार. तुला सुखी राहायचं असेल किंवा चार दिवस जगायचं असेल तर तो आमच्याकडे राहा, काय दिवस योगिताकडे राहा, काय दिवस माझ्याकडे, अशी पूनम पण मला बोललेली आहे बघा.
जेवढा हसून खेळून राहील का ना एवढा आपल्या शरीरासाठी बी चांगला आहे.
मग काय
निगेटिव्ह आहे ना, निगेटिव्ह विचारच हे करायचा नाही. मच्छर तर माझ्या साबणानं आंघोळ केलं की असं होतं अंग पांढरं,
पांढरं नागाग होते अंगाची.
नुसती पिवळी धमक पडलं ह्याच्या अंगात, रगात नाही काय नाही, नुसतं टेन्शन टेन्शन घेतय, कुणाचं टेन्शन घेतय, त्या लेकांचं टेन्शन घेतय काय बाय.
आणि ती तर आपल्याला विचारत बी नाही तर, तू खाल्लंय का, पिल्लंय का, तुझी तब्येत कशी आहे, हे आहे. मग एका परीनं भावा बहिणीनं मला पोरी विचारतात की आई तू जेवली का, तुझी तब्येत कशी आहे, कुणाचं टेन्शन घेऊ नको, खात जा, वेळेच्या वेळेला गोळ्या खात जा. पण ह्यांच्या तोंडा वाचणं नाही हवं. उठलं की द्या मला असं आणि द्या मला तसं,
माझ्याकडे रिमोट असला टीव्हीचा लाईट आली
ह्या का हेच चाललंय.
आणा ना लवकर टीव्हीचा रिमोट.
कुठं ठेवलं
टीव्हीचा लाईट गेले, टीव्ही चालू झाली. बरं असू दे, मरू दे, नको काय टेन्शन घेऊ नको, काय गडे गडे डोक्यात काय किडे पाडून घेऊन माझ्या बी पाडूस तो.
मला नाही अगं योगिता, कशाला किड मी पाडते तुझ्या बी डोक्यात आणि माझ्या बी पाडून घेते.
आपल्याला लढाई देते,
पण आपल्या डोक्यात सारखं
हा
लढू देते आपल्याला.
गिनगिन गिनगिनच असतं,
बाकी सारखीच रडते ती, आईला कवर समजून सांगा बाई आईला.
सारखं गिनगिन गिनगिन की आपल्याला चांगलं असतं, आपल्याला चांगलं सांभाळलं असतं, की
सांगायचं की आईला रडू नको म्हणून.
आया लढू नको के,
आपल्याला चांगलं बघितलं असतं, किंवा आपल्याला चांगला धीर दिला
मी आहे की म्हणा तुला,
मी आहे की तुला.
असता लेकांनी, की आपल्याला समजून घेतलं
आपो आहे म्हणा,
आपू आहे, मी आहे.
असतं. तर कशाला लेकींना तरी त्रास मी देते
रडू नको म्हणा.
लढू नको.
भावा बनून, कशाला लेकींकडे तरी हे होते. आपण सुखी असल्यावर त्यांच्या तर नाहीच ना.
पण आम्ही काय म्हणलं का येणार जाण्याच केव्हा काय म्हणून? उलट आम्ही तिला वाजवत होतो, अगं या ये चार दिवस राहा.
पण असं वाटतं की कशाला आपल्या त्या आपल्या संसार पाणी करतात ही, कशाला आपले सारखे त्यांच्या डोक्यात राख आपल्या ह्याच्यामुळं दुखण्या बाहण्यामुळं ही सारखं त्यांचं बी मन लागत नाही, त्यांचं बी हे होत नाही, असं होतं.
चल चल मामी चल. मरण तिकडं किती जरी काय केलं जरी किती उकाडा उकाडला तरी त्यात कचराच निघणार आहे.
मग काय.